मंडळी, केंद्र सरकारने दोन हजार एकोणीसमध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधी म्हणजे के PM किसान योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये मिळत होते आणि ते सहा हजार दोन दोन हजारच्या तीन हप्त्यामध्ये मिळत होते. आतापर्यंत योजनेचे अठरा हप्ते वितरित झाले असून फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये एकोणीसावा हप्ता वाटप होणार आहे. परंतु हे एकोणीसावा हप्ता वाटप होण्यास होणार, पण त्याच्या आधी काही अपडेट्स आले आहेत, काही निकष लावलेले आहेत. म्हणजे काही लोकांना याचा फायदा घेता येणार नाही आहे. जसं की लाडकी बहीण आहे योजना, त्याचंसुद्धा कारवाई करण्यात आली होती त्याच्यावर. तशाच प्रकारे यामध्ये सुद्धा अपडेट आले आहे की काही लोकांना म्हणजे हे या योजनेचा फायदा घेता येणार नाही, काही लोक अपात्र होणार आहेत. आता ते बघूया की कोण कोण लोक अपात्र होणार आहेत. आता ही गोष्ट अगोदर पण घडली होती, त्यामुळेच सरकारने काय केलं होतं की ई के वाय सी आणलं होतं. म्हणजे ई के वाय सी नाही केलं ना तुम्ही तर तुम्हाला पैसे मिळत नव्हते अगोदर. पण आता त्यापेक्षा पुढे एक स्टेप जाऊन काही त्यांनी काही त्यांनी अटी लावलेल्या आहेत, तर त्या लोकांना या योजनेचा फायदा घेणार घेता येणार नाही आहे. आता ते काय आहे आणि कोण कोण लोक याला अपात्र होणार आहेत ते बघूया. नंबर एक म्हणजे संस्थात्मक जमीनदार, इंडस्ट्रियल लँड होल्डर्सना या योजनेचा फायदा मिळणार नाही आहे, कारण त्यांच्याकडे पैसा तर ठीक असणार आहे, त्यामुळं या योजनेचा फायदा त्यांना घेता येणार नाही. नंबर दोन, आजी माजी राज्यमंत्री, राज्यसभा सदस्य, विधानसभा सदस्य, म्हणजे असे पॉलिटिकल म्हणजे मोठे मोठे जी पदं आहेत ना, तर त्या लोकांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही, त्यांना गरज पण नाही सोडा याची. नंबर तीन, सरकारी व कर्मचारी अधिकारी जे सध्या कामाला सुद्धा आहेत आणि ज्यांचं म्हणजे निवृत्ती झाले, त्या दोन्ही लोकांना या योजने या योजनेचा फायदा मिळणार नाही आहे. नंबर चार, ज्यांचं निवृत्ती वेतन, म्हणजे अगोदर काय होत होतं की निवृत्ती वेतन मिळत होतं, आता पण मिळते काही लोकांना, आणि ज्या लोकांचं निवृत्ती वेतन दहा हजार रुपये किंवा यापेक्षा जास्त आहे त्या लोकांना या योजनेचा फायदा घेता येणार नाही आणि त्या लोकांना गरज पण नाही असं मला वाटतंय. नंबर पाच, आयकर भरणाऱ्या व्यक्ती, जर तुम्ही इन्कम टॅक्स वगैरे भरत असाल तर तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे आणि त्यांना सुद्धा बहुतेक गरज नाही आहे या या योजनेचा. नंबर सहा, नोंदणीकृत व्यवसाय जसे की डॉक्टर, वकील, अभियंते अशा प्रकारे जे व्यवसाय आहेत ना, जे व्यवसाय आहेत आणि रजिस्टर केले आहेत त्या लोकांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. मंडळी, काय आहे ना, सरकार फक्त शेतकरी लोकांनाच या योजनेचा लाभ मिळायला पाहिजे असं ध्येय हाती घेतलेलं आहे. त्यामुळे फक्त गरीब शेतकरी आणि बाकी कोणालाच या योजनेचा लाभ मिळायला नको असं सरकारही सांगण्याचा प्रयत्न करत आहे वाटतं. PM किसान योजना शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याची एक महत्त्वाची योजना आहे. पण बोगस लाभार्थीवर कठोर कारवाई करून सरकारने पात्र शेतकऱ्यांसाठी योजनेचा उपयोग सुनिश्चित केला आहे. शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण करून पात्रतेचे नियम पाळणे आवश्यक आहे. आणि जर तुम्हाला आणि या व्हिडिओमध्ये एवढंच, तुम्ही शेतकरी असेल तर काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला तुमचा हप्ता मिळून जाईल. ज्या लोकांकडे पैसा वगैरे जास्त आहे ना त्यांनाच म्हणजे या योजनेचा म्हणजे फायदा घेता येणार नाही. तर मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.